प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगांचा सामना करावा लागतो. अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहजपणे करता येणारी अशी सत्यनारायण पूजा तुम्ही नक्की करा.
मार्गशीर्षमध्ये
एकदा तरी तुमच्या घरी अशी सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे. अशी सत्यनारायण पूजा तुम्ही घरच्या घरी करू शकतात की जेणेकरून सर्व अडचणींवर आपल्याला मात करून त्यातून मार्ग काढता येईल.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये
एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण कसे करायचे? तुम्हाला मोठ्यात मोठं कर्ज असेल, आर्थिक संकट आलेले असतील, संतान प्राप्तीसाठी नवरा बायकोची भांडणं, आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये जे काही समस्या अडचणी असतात त्या सगळ्या जर तुम्हाला संपवून टाकायच्या असतील तर तुम्ही कमीत कमी एकदा तरी सत्यनारायण करा.
मार्गशीर्षमध्ये
याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पौर्णिमेला दर पौर्णिमेला दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी असा सत्यनारायण केला तर तुमची मोठ्यात मोठी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आणि ही सत्यनारायण पूजा बऱ्याचशा महिलांनी सुरू केलेली आहे, ताईंनी, दादांनी, आणि त्यांना त्यांचे अनुभवसुद्धा आलेले आहे. आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ आहे, बऱ्याचशा ताईंनी त्याचे अन-, त्यांचे अनुभव शेअर केलेले आहे, तर ते नक्की तुम्ही वाचा. तुम्हाला काहीतरी करून घ्यायचं असेल ना तर सत्यनारायण पूजा नक्की करा. बघा, तुम्ही या सत्यनारायणला कधीही सुरुवात करू शकता.
मार्गशीर्षमध्ये
तुम्ही अकरा दिवस एकवीस दिवस कंटिन्यू करू शकतात. कसं करायचं ते मी सगळं सांगते. आता समजा तुम्हाला पाच दिवस, सात दिवस, अकरा करायचं असेल तर समजा मी आजपासून सुरुवात केली तर ही पूजा मांडणी मी अशीच ठेवेल, ठीक आहे. आणि पूजा मांडणी जी आहे ती रोज उचलायची परत करायची गरज नाही आहे. प-, पूजा मांडणी जी आहे तर ती तुम्ही तशीच ठेवू शकता. आणि रोज फक्त तुम्हाला समजा पानं वा-, वाळले, फुलं वाळले तर ते काढून तुम्ही बदलू शकतात. कापड खराब झालं तर ते तुम्ही चेंज करू शकतात. या सगळ्या गोष्टी खाली करून पूजा हलवली तरीसुद्धा चालते. फक्त पूजा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्याच्या आधी इथे आपल्याला स्वच्छता करून घ्यायची, कारण काही काही लोकं एकशे आठ दिवस सत्यनारायणची पूजा करतात. मग ही पूजा रोज नवीन मांडायची गरज नाही आहे, तीच पूजा राहू द्यायची. तांदूळ वगैरे पाणी या गोष्टी आपण बदलू शकतो, स्वच्छता इथे करू शकतो, वाळलेल्या गोष्टी काढून टाकू शकतो, नवीन गोष्टी टाकू शकतो. हे असं तुम्ही करू शकता. तुमच्या खूप आर्थिक अडचणी असतील तर नक्की करा. बघा, फक्त पूजा करायची आणि काही करायचं आणि झोपून राहायचं, आपल्या आर्थिक अडचणी संपणार नाही. तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ पाहिजे असेल तर तुम्हाला या पूजा ज्या आहे यांचा आपल्याला, अ, आधार घ्यायचा असतो. म्हणजे आपण जे कष्ट करतोय तर त्याचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही समस्या असतील, काही असेल, क-, नवरा बायकोचं पटत नाही किंवा अगदी होत्याचं नव्हतं झालेलं आहे, खूप अडचणी अचानक आलेल्या आहे, मूलबाळ न होणं वगैरे कोणत्याही समस्या असतील तरी तुम्ही हा सत्यनारायण जे आहे तर ते तुम्ही करा. वर्षामध्ये एक ते दोन satyanarayan pooja आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. आणि बघा, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी म्हणजे हेक्टिक झालेली आहे महिला घ्या की पुरुष घ्या, आपण खूप टेक टेक्निकल जगा जगामध्ये आत्ता वावरत असतो आणि त्याच्यामुळे तेवढ्याच समस्यासुद्धा वाढलेल्या आहे. तर त्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत त्या कुठेतरी संपायला पाहिजे. आपण जे कष्ट करतोय तर त्याला कुठेतरी नशिबाची साथसुद्धा मिळाली पाहिजे. यासाठी आपल्याला अशा पूजा अर्चा अमुक एक दिवशी कराय करायच्या असतात. मनापासून करा. अगदी तुम्ही बघा दिवस खूप चांगले आहेत, खूप छान शुभ दिवस चाललेले आहेत. आता मी तुम्हाला पटकन पूजा मांडणी कशी करायची तर ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी पाट घेतलंय, त्याच्यावर वस्त्र अंथरलेलं आहे पांढऱ्या रंगाचं. छान मी इथे रांगोळी काढलेली आहे, तर रांगोळीसुद्धा तुम्हाला काढायची आहे. त्यानंतर कुठल्याही पूजेला रांगोळीतला खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे पूजेमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आता बघा मी तुम्हाला पूजा मा दाखवते इथे. तर सगळ्यात पहिले मी तू इथे दिवा लावून घेतलाय, अगरबत्ती लावून घेतली. आता महत्त्वाचं म्हणजे satyanarayan puja vidhi हे पुस्तक तुम्ही मागवा. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते किंवा जवळपास कुठे केंद्र असेल तिथून मिळेल. तेही तीस रुपयांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही अगदी चालू चालू सत्यनारायण तुम्ही करू शकाल. आता बघा संकल्प जो आहे तो तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा आहे. ज्या काही अडचणीसाठी तुम्ही संकल्प सत्यनारायण करताय तर ते आपल्याला ती अडचण जी आहे ती बोलून त्या त्या त्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे की हे देवी आई माता लक्ष्मी, हे satyanarayan bhagwan, ही अडचण दूर दूर करण्यासाठी पाच सत्यनारायण सात सत्यनारायण करणार आहे. तर असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि तितके दिवस ही पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आता बघा पूजा तुम्ही करताय तोपर्यंत तुम्ही दिवा लावू शकतात. अखंड दिवा लावायची गरज नाही आहे, कारण आपण पाच दिवस सात दिवस अकरा दिवस करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दिवा लावला तो तीन चार तास तुमची पूजा होईपर्यंत चालला तरी चालेल. पूजेला अगदी अर्धा पाऊणच तास लागणार आहे, पण दिवा कमीत कमी तीन चार तास चालेल असा तुम्ही लावा. रोज स्वच्छता करा. या ब वस्तू मी परत सांगते, ज्या वाळलेल्या वगैरे वस्तू असेल, फुलं वगैरे हे तुम्ही बदलू शकता. तांदूळ गहू हे पण तुम्ही बदलू शकता, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विडापान वगैरे या गोष्टीसुद्धा तुम्ही बदलू शकता. आणि प्रसाद जो आहे तो तुम्ही अगदी साखरेचा प्रसाद दाखवला तरी चालेल, पण तुम्हाला एक संध्याकाळी का होईना किंवा सकाळी एकदा तरी तुम्हाला आपला जो शिराचा, कारण सत्यनारायण पूजेमध्ये शिराच्या प्रसादाला अतिशय महत्त्व असतं, तर त्याच्यामुळे. आणि हा प्रसाद जो आहे हा घरातल्यांनीच खायचा आहे. घरामध्ये म्हणजे बघा सासू सासरे, तुमचे जाऊ दीर, जे कोणी तुमचे सासरकडचे असतील, जे तुमच्या कुळातले आहे तर ते तुमचे लोक झाले, तर ते हा प्रसाद खाऊ शकतात. बाकी बाहेरच्यांनी, तुमच्या माहेरचे चालणार नाही, ठीक आहे. माहेरच्यांनी प्रसाद खाल्लेला चालत नाही, कारण बऱ्याचशा कमेंट येतात की ताई माझ्या आईने वडिलांनी खाल्ला तर चालेल का, तर नाही, आपण लग्न झाल्यावर त्यांचे नाही राहत, आपण परके होऊन जातो. तर असे हे काय बा एवढेच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, फार काही नियम नाही आहे. मासिक धर्म आला जर तुम्ही अकरा दिवस एकवीस दिवस करताय तर तेवढे दिवस वगळून परत केसांवरून लावून तुम्हाला कंटिन्यू पुढे करायचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेला तर तुम्ही असा सत्यनारायण नक्की करत जा, याचे खरंच खूप फायदे आहेत. आणि दुसरी गोष्ट, शक्यतो रोज पूजेची जी वेळ आहे तर ती सारखी ठेवा. रोज तुम्ही थोडंफार ठीक आहे, पाहुणे आले, लहान बाळ वगैरे आहे, इकडे तिकडे झालं तर चालेल, पण शक्यतो पूजा रोज एका वेळी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असं काही हे नियम नाही आहे त्यासाठी, फक्त एक नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही, जो महत्त्वाचा आहे खूप. बाकी कांदा लसूण खायचं नाही वगैरे असे काही पण नियम नाही आहे. ठीक आहे. आता या बघा, या पुस्तकामध्ये जसं दिलं आहे त्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची. आता पूजेमध्ये बघा मी काय केलेलं आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सामान पण इथे साहित्य दाखवते. सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे, बाळकृष्णांची मूर्ती आहे, तांब्याचा कलश आहे, ताम्हण, सुपारी, विड्याचे पानं, तांदूळ, आंब्याचे डहाळे. याच्या चारी बाजूला तुम्हाला आंब्याचे डहाळे लावायचे आहे. चारी बाजूंना मिळाले तर नक्की लावा. यातली एखादी गोष्ट नाही म्हणून satyanarayan pooja करायची नाही असं करू नका प्लीज. ठीक आहे, करा तुम्ही पूजा. याच्यानंतर गहू घ्यायचे आहे, त्याच्यानंतर अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरांजन, फुले आणि प्रसादासाठी तुम्हाला शिरा. आता बघा, एका चौरंगावर मी पांढरे वस्त्र ठेवलेले आहे. इथे खाली मी तुम्हाला रांगोळी दाखवली, तर आपण छानशी अशी रांगोळी काढलेली आहे. ठीक आहे, या चौरंगावर तुम्हाला पांढरे वस्त्र टाकून इथे बघा मी गहू घेतलेले. ठीक आहे, या गहूवर तांब्याचा कलश आहे, याला हळद आणि कुंकवाने किंवा अष्टगंधाने तुम्हाला खालून वरच्या दिशे दिशेला, ठीक आहे, खालून वरती असं पाच दिशांना तुम्हाला रेषा काढायच्या आहे, खालून वरच्या दिशेनेच काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाच तुम्हाला विड्याचे पान टाकायचे आहे आणि तांब्यामध्ये तुम्हाला एक रुपया, सुपारी, फुलं, अक्षता, गंध या गोष्टी टाकायच्या आहे. यामध्ये मी आधीच टाकल्या आहे. त्याच्यानंतर हे पाच विड्याचे पानं ठेवायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला तांब्याने भर तांब्याच्या तांबणामध्ये, ठीक आहे, हे तांब्याचं तांबण आहे, कोणी चांदीचं घेतं कोणी स्टीलचं घेतं चालेल, शक्यतो तांब्याचं घ्या. त्याच्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, भरपूर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये तां बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. आता कलशासमोर हे दो विड्याचे पान आहे, दोन विड्याचे पान आहे, तिथे पण दोन आहे, तिथे पण दोन आहे, तीन सुपाऱ्या आहेत त्याच्यावर. आता ह्या सुपाऱ्या कसल्या ते मी सांगते. ही इकडची सुपारी जी आहे गणपतीची सुपारी, दुसरी कुलदेवीची सुमा सुपारी, तिसरी जी आहे ती वरुण देवतेची सुपा सुपारी. याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करायची. ठीक आहे, अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं आहे, सगळ्यात पहिले पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जे कोणी पूजा करतंय आपल्या कपाळाला आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, पुरुषांनी गंध लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीचं नाम स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आता पूजेसाठी हा भरून घेतलेला कलशामध्ये आपल्याला गंध, अक्षता, फुलं टाकायचे आहे, कलशाला नमस्कार करायचा आहे. आता सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहे. तर चौरंगावर ह्या सुपारीत सगळ्यात उजव्या साईडची, चौरंगाची उजवी बाजू, उजव्या बाजूची ही पहिल्या क्रमांकाची गणपतीची सुपारी आहे. याला आपण अगदी संस्कृतमध्ये स्तोत्रमंत्र म्हणण्याची गरज नाही आहे. हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे.
त्याच्यानंतर शेंदूर, अष्टगंध जे काही गणपती बाप्पांना प्रिय आहे त्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य, इथे समोर पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर ही साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. नमस्कार करायचा आहे. निर्व निर्विघ्नपणे आमची पूजा पार पडू द्या असं बाप्पांना न प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला बघा कुलदेवीची ही सुपारी आहे, तर कुलदेवीची पण आपल्याला अशीच साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. हे माते मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे माते मी तुला फूल अर्पण करत आहे. दिवा आपल्याला ओवाळायचा आहे. गणपती बाप्पांना पण दिवा ओवाळायचा आहे, कुलदेवीला पण दिवा ओवाळायचा आहे. त्यानंतर कुलदेवीला आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि नैवेद्याभोवती इथे पाण्याचा पहिले भरीव चौकोन करा, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा आणि तुळशीपत्राने आपल्याला हा नैवेद्य जो आहे कुलदेवीला अर्पण करायचा आहे. त्यावर एक तुळशीपत्र आपल्याला पालथं ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, गणपती बाप्पांच्या प्रसादावर तुळशीपत्र ठेवायचं नाहीये. आता वरुण देवतेची पूजा, ही सुपारी वरुण देवतेची आहे. हे वरुण देवता मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे वरुण देवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे वरुण देवता मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करा. इथे साखर, या सगळ्या ठिकाणी तुम्ही साखर किंवा खडी साखर घेऊ शकता. याच्यावर पण आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीपत्र हे आपल्याला पालथं ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर नमस्कार करायचा आहे. बघा गणपती बाप्पांची पूजा झाली, कुलदेवीची पूजा झाली, वरुण देवतेची पूजा झाली. या सुपाऱ्यांना आहे ना तुम्ही एका कागदामध्ये नावं लिहून ठेवा की गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी, वरुण देवतेची सुपारी. प्रत्येक वेळेस तुम्ही सत्यनारायणला ह्याच सुपारी अशा प्रकारे वापर वापरायची आहे. आता आपल्याला मेन म्हणजे बाळकृष्णांची पूजा करायची. आता सगळ्यात पहिले हा सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे. तर इथे सगळ्या गोष्टींना तुम्हाला हळद कुंकू अक्षता ज्या आहे तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्याच्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. कलशाला पण आपण एक फूल अर्पण करू. ठीक आहे, आता बाळकृष्ण भगवानांना बघा, त्यांना पण आपल्याला हळद कुंकू अक्षता ज्या आहे तर त्या अर्पण करायच्या आहे. याच्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. दिवा आणि अगरबत्ती आपल्याला ओवाळायची आहे.
आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य शिऱ्याचाच लागेल, कारण सत्यनारायण पूजेमध्ये या शिऱ्याला जास्त महत्त्व असतं. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुळशीपत्र घ्यायचं आहे, ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आहे. तीनदा याच्यावर पाणी फिरवायचं आहे. ठीक आहे, बाळकृष्णांना हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि एक तुळशीपत्र तोडून आपल्याला नैवेद्यावर ठेवायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे. आता बघा, हे झाल्यानंतर इथे अध्याय पहिला सुरू होतो. अध्याय एक ते पाच आहे. तर अशी पूजा झाल्यानंतर, ही सगळी पूजा झाल्यानंतर अध्याय एक ते पाच वाचून शेवटी आपल्याला आरती करायची आहे. तर हे पाच अध्याय जे आहे अतिशय छोटे आहे. संपूर्ण पूजा करून मांडून तुम्हाला हे सगळे अध्याय वाचायला फक्त अर्धा ते पाऊण तास लागेल. आणि हे अध्याय झाल्यानंतर शेवटी बघा आरती आहे, श्री सत्यनारायणांची आरती. तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. ठीक आहे, आरती म्हणायचीच आहे. तर अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. ही तुम्हाला कधी पण करा.
मार्गशीर्षमध्ये.
सत पौर्णिमा जी असते तर पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही संध्याकाळी ही जी पूजा मांडणी आहे तर अशी तुम्ही करू शकता. सत्यनारायणला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्यानंतर बाळकृष्णांना तुम्हाला तुळशी पण अर्पण करायची आहे. बघा, तुळशीपत्र जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही एक एक दिवसच पूजा मांडणी करणार आहे किंवा या पूजेचं उत्तर पूजा कशी करायची. सगळ्या ज्या फुलं वगैरे या गोष्टी आहे या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ वाहू शकतात. बाकी ज्या खायच्या गोष्टी आहेत, गहू वगैरे या आपण घरातल्यांनीच खायचे आहे, म्हणजे पोळी वगैरे त्याच्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. हा प्रसाद आपण घरच्यांनीच खायचा आहे, हे पण प्रसाद आपण घरच्यांनीच खायचे आहे. आता तुम्हाला मंत्र सांगते, तो संपूर्ण मंत्र म्हणत तुम्हाला अक्षता व्हायच्या या पूजेवर. मंत्र आहे यातु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थम पुनरागमनायच, असा हा मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती पूजेमधून उचलून तुम्हाला त्यांच्या जागी ठेवायची आहे आणि त्यांच्या जागी पण अक्षता टाकायची आहे. तर बघा, अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे. फार काही याला उद्यापन वगैरे असं काही नाही आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा. अतिशय ही फलदायी पूजा आहे. असा सत्यनारायण जो आहे तो घरच्या घरी झालाच पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या आपण पूर्ण करू शकू. तर बघा, ही पूजा मांडणी आणि माहिती तुम्हाला पटली असेल तर नक्की तुम्ही करा, शंभर टक्के अनुभव येतील. माहिती पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.